लोहोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयात विद्यार्थी व शिक्षकांनी नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ घेतली. मकर संक्रांत सणाच्या अनुषंगानं मुलांना पतंग उडवण्याची आवड असते. त्या दृष्टीनं बाजारात उपलब्ध असलेल्या नायलॉन मांजा वापरला जातो. हा नायलॉन मांजा पशुपक्षी तसेच मनुष्यासाठी किती घातक आहे याची माहिती सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील येखंडे यांनी दिली आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक RH Desale, शालेय समिती सदस्य पंडित पाठक, रमेश देसले, अशोक आहिरे, हरिराम भास्कर आदींसह शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंदांनी नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ घेत तो इतरांनाही न वापरण्यास परावृत्त करण्याचा संकल्प केलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील एखंडे यांनी केलंय.
त्याच्यामुळे अनेकांच्या जीवावर बेतते. पशु पक्षी यांच्या जीविताला धोका उत्पन्न होतो. अनेकांना नायलॉन मांजामुळे जीव गमवावा लागतो. मनुष्यासह प्राणीमात्रांना घातक करणारा हा मांजा दुसऱ्याच्या जीवाला फास आहे, पर्यावरणाचा ऱ्हास करीत आहे, जीवनाला धोका उत्पन्न करीत आहे. पतंग उडवण्याचा आनंद घेत असताना इतरांच्या जीवनाला उद्ध्वस्त करणारा हा नायलॉन मांजा मी कधीही वापरणार नाही. इतर कोणी त्याचा वापर करत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेल. समाजातील अन्य घटकांना नायलॉन मांजा वापरण्यापासून परावृत्त करेल, त्यांचे प्रबोधन करेल. जय हिंद. ओके.